विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याचं निकालातून समोर आलं आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीला 50च्या आसपास जागा मिळत आहेत. त्याचबरोबर या निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल सुद्धा लागले आहेत. अनेक दिग्गजांना यंदाच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला आहे. आता कोण आहेत पराभव झालेले दिग्गज आणि कोणी केलंय त्यांना पराभूत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पराभूत झालेले दिग्गज नेते आहेत बाळासाहेब थोरात. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांसारख्या दिग्गज नेत्यांना पराभवाचा झटका बसलाय. संगमनेरमध्ये शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा 10,560 मतांनी पराभव केला. त्यांना एकूण 1,12,386 मतं मिळाली, तर काँग्रेसचे मातब्बर नेते बाळासाहेब थोरात यांना 1,01,826 मतं मिळाली. खरं तर एक्झिट पोल्स, वृत्तवाहिन्या, राजकीय विश्लेषकांनी देखील काँग्रेसच्या या पराभवाचं भाकीत वर्तवलं नव्हतं. मात्र भाजपमधून शिवसेना शिंदे गटात आलेल्या तरुण अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांना पराभवाची धूळ चारली आहे. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार संगमनेरमध्ये 75.19% मतदान झालं होतं. वाढलेल्या मतदानाच्या आकडेवारीनं अमोल खताळ यांना मदत केल्याचं सध्या तरी दिसत आहे. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांचा झालेला हा पराभव नक्कीच धक्कादायक आहे. संगमनेर तालुक्यातील सहकार क्षेत्रावर बाळासाहेब थोरातांचं एक हाती नियंत्रण आहे. त्यांनी तालुक्यात सहकारी साखर कारखाना, दूध उत्पादक संघ, शाळा, महाविद्यालय, इंजिनिअरिंग कॉलेज, फार्मसी कॉलेज असं संस्थांचं मोठं जाळं निर्माण केले. असं असतानाही बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाल्यानं Maharashtra च्या राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जातंय. यापेक्षा मोठा धक्का काँग्रेसला भेटला जेव्हा राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण यंदाच्या निवडणुकीत पराभूत झाले. राज्यात पुन्हा एकदा भाजप, शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सत्ता येणार हे आता स्पष्ट झालं. 23 ऑक्टोबरला जाहीर झालेल्या निवडणूक निकालात बहुतांश एक्झिट पोल्सचे अंदाज खोटे ठरवत महायुतीने मोठा विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या काँग्रेसचा विधानसभा निवडणुकीत मात्र मोठा पराभव झालाय. काँग्रेसच्या अनेक प्रमुख नेत्यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून Maharashtra चे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा धक्कादायक असा पराभव झालाय. भाजपचे उमेदवार अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा 39,355 मतांनी पराभव केलाय. अतुल भोसले यांना 1,39,505 मतं मिळाली असून पृथ्वीराज चव्हाण यांना 1,00,150 मतं मिळाली आहेत. एकूणच राज्यभर मतदारांनी काँग्रेसच्या विरोधात दिलेला कौल कराड दक्षिणमध्येही कायम राहिलेला दिसून येतो. 2014 साली पृथ्वीराज चव्हाण या मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले होते. 2019 मध्येही अटीतटीच्या लढतीत त्यांनी 9,130 मतांनी अतुल भोसले यांचा पराभव केला होता. यंदाच्या निवडणुकीत अतुल भोसले यांनी पराभवाची परतफेड केली आहे. राजकारण म्हटलं की तेही Maharashtra तलं राजकारण म्हटलं की ठाकरे घराण्याचं नाव आवर्जून येतं.
राज ठाकरे हे तर मोठं नेतृत्व आहेत. आदित्य ठाकरेंच्या पाठोपाठ निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला ठाकरे कुटुंबातील आणखीन एक सदस्य म्हणजे राज ठाकरेंचा पुत्र अमित ठाकरे. अमित ठाकरे यांचा माहीम मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी पराभव केलाय. दुसऱ्या क्रमांकावर सदा सरवणकर तर अमित ठाकरे चक्क तिसऱ्या क्रमांकावर राहिले. अमित ठाकरे यांना भाजपनं पाठिंबा दर्शवला होता, तरीही एकनाथ शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांनी अर्ज दाखल केला होता. सरवणकर यांच्यावर अर्ज मागे घेण्यासाठी दबावही आणण्यात आला होता. त्यानुसार सदा सरवणकर राज ठाकरेंना भेटायला गेले, पण राज ठाकरेंनी भेट नाकारल्यानं त्यांनी अर्ज मागे घेतला नाही. अखेर याचा फटका बसल्यानं अमित ठाकरेंची पिछेहाट झाल्याचं म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारानं अमित ठाकरेंचा पराभव केला. आदित्य ठाकरे पहिल्यांदा निवडणुकीत उभे राहिले, त्यावेळी मनसेनं वरळीमध्ये उमेदवार दिला नव्हता, पण उद्धव ठाकरेंनी अमित ठाकरेंच्या विरोधात उमेदवार दिला होता, त्याचीही बरीच चर्चा झाली. शेवटी तोच उमेदवार महेश सावंत यांनी अमित ठाकरे यांना पराभूत केलं आणि हाही मनसेसाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यासोबतच राजकारणात सहानुभूती सुद्धा महत्वाचा वाटा बजावत असते, मात्र यंदा असं झालं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेल्या वांद्रे पूर्व मतदारसंघात त्यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांचा धक्कादायक पराभव झाला आहे. ठाकरेंच्या युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांनी झिशान सिद्दीकी यांचा 11,365 मतांनी पराभव केला असून बाबा सिद्दीकी यांच्या मृत्यूनंतर सहानुभूतीच्या बळावर झिशान सिद्दीकी निवडून येतील असा अंदाज अनेकांनी वर्तवला होता. पण पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या वरुण सरदेसाई यांनी झिशान सिद्दीकी यांचा पराभव केला आहे. ठाकरे गटाच्या वरुण सरदेसाई यांना 57,708 मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात उतरलेल्या झिशान सिद्दीकी यांना 46,343 मतं मिळाली आहेत. निवडणुकीच्या काही महिन्याआधी बाबा सिद्दीकी आणि झिशान सिद्दीकी यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. मात्र त्यांचा हा पक्ष बदल त्यांच्या मतदारांना रुचला नाही असं दिसतंय. झिशान सिद्दीकी यांनी संपूर्ण प्रचार यंत्रणेत पंतप्रधान मोदींचा फोटो देखील वापरला नाही अशी चर्चा होती. काँग्रेसला अजून एक धक्का मिळाला तो यशोमती ठाकूर यांच्या रूपानं. काँग्रेसच्या आणखीन एक मोठ्या नेत्या यशोमती ठाकूर यांनाही या विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. भाजपच्या राजेश वानखेडे यांनी यशोमती ठाकूर यांचा पराभव केला. राजेश वानखेडे यांना 99,664 मतं मिळाली, तर यशोमती ठाकूर यांना 92,047 मतं मिळाली. यशोमती ठाकूर सलग 3 वेळा तिवसा मतदारसंघातून निवडून आल्या होत्या, मात्र त्यांची विजयी कामगिरी रोखण्यात भाजपला यश आलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रीपद भूषवलेल्या ठाकूर अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्रीही होत्या. महायुती सरकारवर आक्रमकपणे टीका करणाऱ्या नेत्यांमध्ये त्यांचा समावेश होता. सलग 3 वेळा आमदार राहिलेल्या ठाकूर यांच्यावर मतदारसंघात कामं झाली नसलेल्या मतदारांनी नाराजगी व्यक्त केली. तसंच अमरावती मतदारसंघात झालेल्या ध्रुवीकरणाचा त्यांना फटका बसल्याचं सांगितलं जातं. त्यासोबतच वसई मतदारसंघात 6 वेळा नेतृत्व केलेले बहुजन विकास आघाडी पक्षाचे हितेंद्र ठाकूर यांना यावेळी मात्र निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. भाजपच्या स्नेहा पंडित यांनी हितेंद्र ठाकूर यांचा 3153 मतांनी पराभव केला.
निवडणुकीसाठी प्रचार थंडावल्यानंतर घडलेल्या एका घटनेनं हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर हे अचानक चर्चेत आले होते. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना एका हॉटेलमध्ये ठाकूर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला होता. तावडे पैसे वाटत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलं. हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबरच त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांचाही निवडणुकीत पराभव झाला आहे. भाजपच्या राजन नाईक यांनी नालासोपारा मतदारसंघातून 36,875 मतांनी त्यांचा पराभव केला आहे. पालघर जिल्ह्यातील वसई विरार विधानसभा मतदारसंघातून 1990च्या निवडणुकीत हितेंद्र ठाकूर पहिल्यांदा आमदार झाले. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते आणि पुढे त्यांनी वसई विकास मंडळ नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला. याच पक्षाचं नाव बदलून पुढे बहुजन विकास आघाडी करण्यात आलं. आता पराभूत झालेल्या दिग्गज नेत्यांमध्ये असलेलं एक नाव म्हणजे bacchu kdu. विधानसभा निवडणुकांमधील आणखीन एक धक्कादायक पराभव म्हणजे bacchu kdu यांचा. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख bacchu kdu यांचा प्रवीण तायडे यांनी अचलपूर मतदारसंघातून पराभव केला. bacchu kdu हे 2004 पासून सलग 4 वेळा अचलपूर मतदारसंघातून निवडून आले होते. मात्र त्यांची विजयाची मालिका या निवडणुकीत खंडित झाली. अचलपूरमध्ये भाजपचे प्रवीण तायडे यांना 78,201 मतं मिळाली तर bacchu kdu यांना 66,070 एवढी मतं मिळाली. त्यांचा 12,131 मतांनी पराभव झाला. तर काँग्रेसच्या अनिरुद्ध देशमुख यांनी 15,410 मतं मिळवली. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड करत गुवाहाटी गाठली. त्यावेळी bacchu kdu आणि त्यांच्यासोबत इतर काही अपक्ष आमदारही मविआच्या सरकारमधून बाहेर पडले होते. पण नंतरच्या काळात बच्चू कडूंना सत्तेत वाटा मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी महायुतीची साथ सोडत एकला चलोरेची भूमिका घेतली होती. bacchu kdu यांनी लोकसभेलाही महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती. विधानसभा निवडणुकीत तर युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या साथीनं परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी स्थापन केली होती. पण या आघाडीला विधानसभेत यश मिळालेलं दिसलं नाही. उलट bacchu kdu यांना पराभवाचा सामना करावा लागला. हे आहेत काही दिग्गज ज्यांचा यंदाच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? त्यांच्या पराभवाची कारणं नक्की काय वाटतात तुम्हाला, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.